हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर आज ना फ्रीजची मी डीप क्लिनिंग करून घेणार आहे. तर त्यासाठी ना मी सकाळी लवकर फ्रीजचं बटन बंद केलेलं आहे, कारण ना फ्रीजरमध्ये ना खूप बर्फ साचलेला होता. तर त्यामुळं ना सकाळीच उठल्या उठल्या अगोदर फ्रीजचं बटन बंद केलेलं, कारण मला आज ना फ्रीजची पूर्ण डीप क्लिनिंग करायची होती, कारण खूप म्हणजे ना बर्फ साचलेला होता. आणि परत ना खाली म्हणजे जे आपण भाजीपाला ठेवतो ना, तर ते डबेसुद्धा खराब झालेले होते, म्हणजे ठेवून ठेवून ना त्यामध्ये थोडासा कचरा जमा झाला होता डब्यामध्ये, डबे पण घाण झाले होते सतत म्हणजे घेणं ठेवणं त्यामुळं. आणि मुलं लहान आहेत घरी, तर त्यांचं पण कसं असतं, ओले हात ते धुवून येतात पाणी प्यायला आणि ते तसंच ओल्या हाताने फ्रीज उघडतात, तसंच बॉटल घेतात, पाणी पिऊन ठेवतात. आणि वरचं फ्रीजरचा जो दरवाजा आहे ना, तर तो सुद्धा तुटलेला आहे. मध्ये बॉटल ठेवतात मुलं आणि व्यवस्थित बॉटल बसली का नाही नाही पाहत, एकदम असं दरवाजा फ्रीजचा आदळतात. तर त्यामुळे ना ते फ्रीजरचा दरवाजासुद्धा तुटलेला आहे, तर मी ते काढून बाजूला टाकून दिलेला आहे. तर इकडे साईडला ना मी सर्व म्हणजे दरवाजाला फ्रीजच्या ना शेजवान चटणी, परत जाम वगैरे असतो ना, तर असे छोटे छोटे डब्या जे लसूण, कोथिंबीरचं मीठ, वाटण वगैरे, लसूण एक्स्ट्राचं सोलून ठेवलेलं, जे आपण वरी राहत नाहीत वस्तू उन्हाळ्यामुळे जे खराब होतात, तर ते सर्व फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं. तर इथे छोट्या छोट्या कप्प्यामध्ये मी ते सर्व ठेवून घेतलेलं होतं. तर आता ना ते सर्व मी रिकामं करते फ्रीज सर्व, म्हणजे थोडंफार माळवं होतं ते सुद्धा सर्व मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कसं माळवं ठेवतो म्हणजे दही वगैरे दूध सर्व आपण ठेवतो ना, ते मिक्समध्ये पण बंद पॅक असण्यानं वास पण येतो. चालू जरी असलं ना तर आपण एकदम फ्रीज उघडलं ना तर आंबट चिंबट ठेवलेलं सर्व तर वास येतोच. तर त्यामुळे म्हटलं खूप दिवस झाले होते आणि फ्रीज म्हणजे क्लीनच केलेला नव्हता, तर म्हटलं चला आज करूया. आणि तसंही आज पाणी आलेलं होतं आणि मला म्हणजे बरेच अशी कामे होते पाणी आल्यामुळे, कारण ना आता गावची यात्रा आलेली आहे, त्यामुळे मला सर्व अंथरूण वगैरे धुवायचं होतं, भांडे वगैरे सर्व म्हणजे रॅकवरले वगैरे पुसून घ्यायचे होते. तर आता घासणार वगैरे काही नाही, कारण पाडव्यालाच मी स्वच्छ घासून वगैरे घेतलेलं आहे. तर फक्त आता ना सर्व डब्यावरती वगैरे ना मी कपडा मारून घेणार आहे. तर म्हणलं चला आता पाणी पण आलेलं आहे, तोपर्यंत बाहेरचं वापरायचं पाणी म्हणजे चालू होतं भरायचं आईचं, मग तोपर्यंत म्हणलं की आतलं सर्व किचन सुरुवातीला क्लीन करून घ्यावं, मग बाकीचे राहिलेले रूम सर्व क्लीन करता येतील. तर त्यासाठी बाहेर भांडे वगैरे सर्व म्हणजे पाण्याचे प्यायचे पाण्याचे टाक्या वगैरे बाहेर ठेवलेलं होतं घासण्यासाठी. आणि म्हटलं फ्रीज सुरुवातीला क्लीन करून घ्यावं, मग किचनची रूम सर्व क्लीन करून पाणी वगैरे भरता येईल, मग आपण राहिलेले रूम वगैरे क्लीन करता येतील. त्यासाठी म्हणलं सुरुवातीला फ्रीजच क्लीन करते. आणि जे भाजी ठेवतो ना छोटे छोट्या डब्यामध्ये, ते सुद्धा डब्यामध्ये सर्व म्हणजे भाजी वगैरे ठेवून ना त्यामध्ये सुद्धा थोडंसं घाण झालेले होते, तर ते सुद्धा सर्व मी काढून घेतलेलं आहे घासण्यासाठी बाहेर सर्व. आणि मग आता ना स्पंजवरतीच थोडंसं विम जेल टाकून ना स्पंजने सर्व फ्रीज पुसून घेतलेलं आहे, म्हणजे असं घासून घेतलेलं आहे विम जेलने. आणि परत ना मग एक ओला कपडा करून सर्व ते मी व्यवस्थित असं पुसून घेते. आणि पाणी जे म्हणजे बर्फ जे झालेलं होतं तर ते वितळून सर्व पाणी वगैरे सर्व नंतर ना ते सर्व मी पुसून घेतलेलं आहे.
तर आता पूर्ण मी फ्रीज कोरडा करून घेणार आहे. अगोदर सुरुवातीला ओल्या कपड्याने सर्व पुसून घेते आणि मग परत ना कोरड्या कपड्याने पुसून घेते. आणि मग सर्व भांडे वगैरे त्यातील असतील ते डबे वगैरे मी ना घासून वगैरे ते कोरडे करून मग लावून घेते. आणि तसंही सर्व आता भाज्या वगैरे संपलेल्या होत्या, तर म्हणलं चला कसंही फ्रीज रिकामं झालेलं आहे, त्या भाज्या वगैरे संपलेल्या आहेत, तर क्लीन करून घेऊया. त्यामुळं मग हे सर्व क्लीन. तर आता मग मी किचनची रूम क्लीन करून घेतले सर्व आणि फ्रीजसुद्धा माझा क्लीन करून झाला आणि सर्व साहित्य वगैरे फ्रीजमधलं वगैरे लावून बॉटल वगैरे भरून ठेवलेल्या पाण्याच्या आणि प्यायचं पाणी वगैरे सुद्धा माझं भरायचं झालेलं, कारण पाणी जास्त वेळ राहत नाही ना, तर अगोदर पाणी जेवढं भरायचं म्हणजे प्यायचं वापरायचं ते सर्व भरून घेतले आणि मग हे सर्व म्हणलं क्लीन करत बसावं, कारण असं करते वेळेस ना खूप टाईम जातो, त्यामुळं सुरुवातीला पाणी वगैरे सर्व भरून घेतले. आणि आता ना हे जास्त गबाळ आहे ते ते रूम काढलेली आहे मी. तर इथे जे जाळ्या जळमट आहेत तर ते सर्व मी झाडून मारून घेतले आणि डबे वगैरे जे आहेत तर ते आता घासणार नाही, ते सर्व बेडवरती काढून घेते. आणि इथं पण सर्व झाडू वगैरे मारून घेते व्यवस्थित आणि कपड्यांनी सर्व ना जे म्हणजे अलमारी आहे ना तर ते सर्व मी पुसून घेते. आणि मला ना यश मदत करू लागतोय, कारण छोटे छोटे जे खालचे डबे वगैरे होते तर त्याला म्हणलेले की बाळा तू काढ, मी वरचे डबे मोठे असलेले मी काढून घेते. तर त्याचं पण चालू असतं की काय करायचं असेल तर मग मी कामात सांग मदत करतो. आणि खरंच रुद्रापेक्षा ना यश खूप मला कामात मदत करतो. आणि रुद्राला अजिबात काम वगैरे नाही करावं वाटत, त्याला काही सांगितलं ना तू भैयाला सांग मला का सांगते असं म्हणतो. आणि तसं तर तो लहानपण आहे तरी तो सुद्धा कामात मदत करू लागतो. आणि यशचं कसं जरा जास्तच यश कामात मदत करू लागतो, म्हणजे मी सांगायच्या अगोदर आणि मी काय करत असलं तर पण काय करायचं आहे का म्हणून तो म्हणजे जवळ येऊन विचारतच असतो मला. तर यशचा स्वभाव असा आहे. तर मग त्याला मी डबे वगैरे सर्व मी काढून दिलेलं आणि मग त्यांनी ना सर्व डबे वगैरे पुसून घेतलेलं. आणि मग हे मी सर्व ओल्या कपड्याने एकदा पुसले आणि परत कोरड्या कपड्याने एक वेळेस पुसले, कारण म्हणजे डाग वगैरे पडणार नाहीत त्यामुळे. तर अशा प्रकारे यशने सर्व डबे पुसल्या. पण लेकरांना कुठलं जमतं की आपल्यासारखं व्यवस्थित सर्व साईडनं वगैरे वरून पुसायचं. तो त्याला वरती वरती डब्याच्या टोपणावरती धूळ दिसलेली त्याने तेवढंच पुसलेलं. परत मग मी एक वेळेस हात सर्व डब्यांना मारून घेतलेला. आणि जास्त पण आता पाडवा होऊन पण काही जास्ती दिवस झालेले नाही आहेत, त्यावेळेस मी सर्व म्हणजे घासून ठेवलेले होते डबे, तर त्यामुळं ना आता फक्त कपडाच मारून घेते. आणि धूळ सतत म्हणजे बसते, आपण किती जरी घासलं ना तरी धूळ असतेच, सर्व स्वच्छ केलं तरी पण तेवढं 4 दिवस चांगले वाटतात आणि जसं आहे ना तसं व्हायचं ते घर होतच असतं. तर आमची ना ही विमल्याची रूम आहे, इथं ना म्हणजे मातीचं असतं ना विमला, तर तसं आहे ही रूम. आणि दुसरे बाकीचे 2 रूम आहेत तर ते स्लॅबचे, तिथं तितकी धूळ नाही बसत, पण हे ना मातीची विमल्याची रूम असल्यामुळं ना इथं जास्त माती पडते आणि पसाराच ह्या जास्त रूमामध्ये ठेवलेला आहे आणि बाकीच्या 2 रूममध्ये इतका पसारा नाही आहे. तर चला असो, तर सर्व माझे डबे वगैरे पुसून झालेले आणि यशने लावून ठेवलेला आहे. तरी मला जसं व्यवस्थित लावायचं होतं ना तर मी तशा प्रकारे लावते. त्याला कुठलं समजतं की एवढं म्हणजे कसं लावायचं काय नाही, तो उगं तो ठेवून टाकलेला होता, तर मी व्यवस्थित लावून घेतलेला. आणि आता जे पापडं वगैरे कुरड्या बनवलेल्या आहेत तर इथे ना मी पट्टी पापड करून घेतलेले आहेत. तर पापड वगैरे घरी काय केलेले नाही आहेत, फक्त कुरड्या बनवलेल्या आहेत मी. आणि जे पट्टी पापड्या असतात तांदळाच्या तर ते बनवून आणलेले आहेत, तर ते 2 दिवस वाळत ठेवलेल्या होत्या आणि आता ते डब्यात वगैरे मी भरून ठेवलेल्या. आणि ते कुरड्या ते आहेत तर ते मी बॉक्समध्ये ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा आता डब्यामध्ये वगैरे भरून ठेवते. तर अशा प्रकारे सर्व डबे माझे भरून ठेवलेले आहेत. आणि खाली जे होते ना पातेले वगैरे होते तर ते घासायला. तर आता ना आतली रूम झाली सर्व पुसून, तर आता हॉल पुसून घेते आणि सर्व सोफ्यावरले कवर वगैरे दरवाजाचे पडदे वगैरे सर्व धुवायला टाकलेले आहेत. आणि आता कपाट वगैरे सर्व अगोदर काच वगैरे ना पुसून घेते, टेबलवरची वगैरे काच, आणि मग राहिलेलं सोफा वगैरे. आणि खाली सर्व पसारा टाकलेला होता यश रुद्रने खेळून, तर यश सर्व पसारा आवरतोय तोपर्यंत म्हणलं मी हे सर्व पुसून घेपर्यंत इथला पसारा आवर, म्हणजे मला खालची फरशी वगैरे पण पुसता येईल. तर तो सर्व पसारा वगैरे आवरतोय आणि मग आता मी सर्व हे पुसून घेऊन मग फरशी वगैरे सर्व पुसून घेते आणि परत बाहेरची वगैरे रूम सर्व पुसून घेते. आणि मग आता कपडे भिजायला टाकलेले आहेत तर कपडे धुवून घेते. आणि पाणी तर तसं आहे अजून बराच वेळ असतो 12 वाजेपर्यंत पाणी. आणि आता वाजलेले होते 11, तर माझे सर्व कामे पण आवरून झालेले होते, कारण यशसुद्धा मदत करू लागतोय मला पुसण्यासाठी, परत पसारा वगैरे लावण्यासाठी, तर त्यामुळं माझी कामे लवकर झालेली. आणि तसंही लवकर उठलेले होते की मला सर्व क्लीनसुद्धा करायचं होतं म्हणून, तर त्यामुळे ना लवकर आटपत आलेली होते कामं माझे. आणि हे सर्व पुसून घेतल्यानंतर ना मग आता कपडे वगैरे सर्व धुवून घेते. आणि किती जरी आवरलं तरी आणि दिवसभरची कामे काही आपली संपतच नसतेत. आणि सण वार यात्रा वगैरे असेल तर हे सर्व आपल्याला क्लीन करून घ्यावंच लागल. म्हणजे कपडे भांडे जे असतात ते रोजचं तर रेग्युलरचं असतं, स्वयंपाक भांडे धुणे, पण हे जे असतं सणवार आल्यानंतर ना फरशी पुसणे, परत मोठे कपडे वगैरे धुणे, परत भांडे वगैरे सर्व डीप क्लिनिंग करणे घराची, हे सर्व करावंच लागतात. त्याशिवाय म्हणजे सणवार पण छान वाटत नाहीत आपल्याला साजरे करण्यासाठी. चला तर आता सर्व रूम वगैरे क्लीन करून झालेल्या आणि आता राहिलेले आहेत तर ते कपडे धुवायचे. तर आता सर्व कपडे वगैरे धुवून घेते आणि भरपूर असे कपडे आहेत, अंथरण पांघरण आणि परत रेग्युलर रोजचे कपडे आपले, तर ते सर्व मी धुवून घेते. आणि इकडे तुम्ही पाहू शकतात कपड्याचा किती ढीग पडलेला आहे, सोफ्यावरचे कवर, परत पडदे वगैरे आणि अंथरण पांघरण. तर मला खूपच उशीर झालेला आणि माझी सकाळची ना कामं करायला मला खूप उशीर झालेला, म्हणजे 12:30 वाजेपर्यंत मला सर्व कामे लागलेली. आणि परत तिथं मी जेवण वगैरे करून 2 तास आराम केलेला. मग आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत, तर सर्व कपडे वगैरे म्हणजे आणलेले होते आणि ते सर्व व्यवस्थित घडी करून ठेवते. आणि जे दरवाजाचे पडदे वगैरे सोफ्याचे कवर आहेत ते सर्व लावून घेते व्यवस्थित. आणि आता 4 वाजलेले होते आणि हे यशचे पप्पासुद्धा आलेले होते आणि मला ना डीमार्टला जायचं होतं, म्हणजेच किराणा बाजार आणायचा होता, तर त्यासाठी आम्हाला डीमार्टला जायचं होतं. तर म्हणलं अगोदर सर्व कपडे वगैरे व्यवस्थित घडी करून ठेवा आणि मग डीमार्टला वगैरे जावं. तर त्यासाठी सर्व आवरून घेते घर वगैरे अगोदर.
तर आता सर्व आवरलेलं आहे, म्हणजेच कपडे वगैरे सर्व घडी केले आणि सर्व झाडून वगैरे काढलेलं आहे. तर आता निघालेली आहे डीमार्ट. इथे आलेला आहोत डीमार्टमध्ये आणि मी इथे सर्व किराणा साहित्य घेतलेलं आहे. आणि ते ना व्हिडिओला शूट करायला अलाउड नाही आहे, तर त्यामुळे ना मला जेवढं शक्य होईल तेवढं मी घेतलेलं आहे. आणि इकडे किराणा वगैरे झालेला आहे घेऊन. आता घ्यायचा आहे ते यशरुद्रसाठी सिवलेसमधील टी शर्ट आणि भाजीपाला घ्यायचा आहे. तर सुरुवातीला ना त्यांच्यासाठी टी शर्ट पाहते, कारण खूप गरमी आहे, उन्हाळ्याचे दिवस आणि खूप गरमी होते, दगदग होते, त्यांना फुल टी शर्ट वगैरे घालायला नको वाटायला लागले. तर म्हणलं की सिवलेसमधील त्यांच्यासाठी टी शर्ट पाहावे, तर त्यासाठी इथे आलेले आहोत. आणि ते ना सर्व ट्रॉलीमध्येच टी शर्ट होते जे सिवलेसमधील होते, त्यांची साईज सर्व एकदम मिक्स होते, तर त्यातले शोधून शोधून घ्यावे लागतील. तर मला शोधण्यामध्ये ना तास ते दीड तास गेलेला नुसतं त्याच्यासाठी दोन आणि त्याच्यासाठी दोन असे टी शर्ट घेण्यासाठीच मला दीड तास गेलेला, कारण ना साईजचा प्रॉब्लेम आणि परत ते ट्रॉलीमध्ये टाकलेलं म्हणजे एजनुसार पण होते ना, म्हणजे 2 वर्षा ते 7 वर्षापर्यंतचे जे होते ना साईज, तर ते एकत्रच केलेले होते. तर त्यातले शोधून घेण्यासाठीच मला दीड तास टाईम गेलेला. बाकीचं घ्यायला मला 1 तासामध्ये सर्व माझं उरकलेलं, पण जे कपडे घ्यायचे होते त्यालाच बराच वेळ गेलेला. तर इथेच आम्हाला ना 7:30 वाजलेले होते. तर अजून भाजीपाला वगैरे घ्यायचा होता मला, तर नुसते कपडे शोधते, तर नुसते टी शर्टच घेतलेले, बाकीचे पॅन्ट वगैरे तर नाहीच घेतलेले. चला तर आता सर्व घेतलेलं आहे माझं. तर आता आलेला आहोत घरी आणि आल्या आल्या हात धुवून ना स्वयंपाकालाच थांबलेली, कारण खूपच उशीर झालेला होता. संध्याकाळचे 8 वाजलेले होते. तर कपडे वगैरे पाहण्यात बराच उशीर झालेला होता आणि रुद्र आपला रुसून बसलेला होता, त्याला डीमार्टला यायचं होतं, तर आम्ही नेलेलं नव्हतो, तर त्यामुळे तो रुसून बसलेला होता. तर त्याचा रुसवा वगैरे काढलेला, म्हणजे खायला वगैरे खाऊ आणलेलं होतं, तर ते सर्व त्याला दिलेलं. मग तेव्हा तो जेवण वगैरे केलेला आणि आंबा वगैरे आणलेला होता ना सर्व, तर ते कट वगैरे करून त्याची समजूत वगैरे काढलेली. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.